नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण चौथ्या प्रकरणाचा म्हणजेच महाराष्ट्राची अर्थव्यवस्था या प्रकरणावरील स्वाध्याय बघितला. आज आपण पुढच्या पाचव्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. पाचव्या प्रकरणाचं नाव आहे भारतातील ग्रामीण विकास. तर सुरुवातीला या प्रकरणाची प्रस्तावना आपण बघू. तर भारतातील ग्रामीण विकास, भारतीय अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने ग्रामीण अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारतीय अर्थव्यवस्था ही ग्रामीण अर्थव्यवस्था आहे आणि म्हणून देशाची आर्थिक वृद्धी, आता आपण आर्थिक वृद्धी म्हणजे काय हे अभ्यासलं होतं की आर्थिक वृद्धीमध्ये फक्त संख्यात्मक वाढ विचारात घेतली जाते आणि देशाच्या आर्थिक विकासासाठी आर्थिक वृद्धी ही महत्त्वाची आहे आणि म्हणून देशाची आर्थिक वृद्धी ही ग्रामीण विकासाला गतिशील करत असते किंवा गतिशील बनवत असते. तसेच भारत हा खेड्यांचा देश म्हणून ओळखला जातो आणि ग्रामीण विकास हा किंवा ग्रामीण विकास ही विस्तृत संकल्पना एक महत्त्वाचा घटक आहे. तसेच मग ग्रामीण विकासाचा अर्थ की ग्रामीण भागाचा एकूण विकास की ज्यामुळे जीवनमानाच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा होत असते किंवा राहणीमानाच्या दर्जामध्ये सुधारणा होत असते. आपण बघतो की काही ग्रामीण भागांचा मोठ्या प्रमाणावर विकास झालेला आहे, तर काही ग्रामीण भाग अजूनही विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे. परंतु ज्या ग्रामीण भागांचा विकास झालेला आहे त्या ग्रामीण भागामध्ये लोकांच्या जीवनमानाचा किंवा राहणीमानाच्या दर्जामध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा झालेली बघायला मिळते. मग दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मग दर दहा वर्षांनी लोकसंख्येची मोजणी केली जाते किंवा लोकांची जनगणना केली जाते आणि नवीन लोकसंख्येचा आकडा आपल्यासमोर येत असतो. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार देशातील ग्रामीण लोकसंख्या ही त्र्याऐंशी पॉईंट पंचवीस कोटी इतकी होती. म्हणून म्हणजेच की एकूण लोकसंख्येतील अडुसष्ट पॉईंट आठ टक्के इतकी ग्रामीण लोकसंख्या आहे. तसेच बघा की ग्रामीण विकास हा सर्वसाधारणपणे दारिद्र्याचे निर्मूलन करणारा व सर्वसमावेशक व शाश्वत असला पाहिजे. मग ग्रामीण भागाचा विकास करायचा आहे तर सर्वात मोठी समस्या किंवा सर्वात महत्त्वाची समस्या ग्रामीण भागामध्ये असते दारिद्र्य. मग या दारिद्र्याचं प्रमाण कमी करण्यासाठी हा विकास झाला पाहिजे.
किंवा जेवढ्या पण आधुनिक सुविधा उपलब्ध होतील त्यामुळे दारिद्र्याचं प्रमाण कमी होण्यास मदत होईल असा विकास असला पाहिजे. तसेच ग्रामीण विकास हा सर्वसमावेशक व शाश्वत असला पाहिजे. शाश्वत म्हणजे टिकाऊ स्वरूपाचा. त्यानंतर पुढे आपल्याला पुस्तकामध्ये बघा जागतिक बँक, त्या अगोदर ग्रामीण विकास असं टायटल असलं आपल्याला एक चित्र दिलेलं आहे. त्यामध्ये बघा की ग्रामीण विकास या संकल्पनेचा उदय कृषी क्षेत्राशी निगडीत असून भारतातील दीर्घकालीन कृषी विकासाशी संबंधित आहे. म्हणजे शेती क्षेत्रामध्ये जो विकास करायचा आहे किंवा झालेला आहे तर तो दीर्घकाळासाठी झाला पाहिजे किंवा असला पाहिजे. मग दीर्घकाळासाठी शेती क्षेत्र शेती क्षेत्राचा विकास करायचा असेल तर मग कोणकोणत्या सुविधा उपलब्ध असायला हव्यात? तर त्यामध्ये बघा आपल्याला एक चित्र दिलेलं आहे आणि चित्रामध्ये सुरुवातीला दिलं शेती क्षेत्र. मग आता शेती क्षेत्राचा विकास करायचा असेल तर शेती क्षेत्रामध्ये बघा की मोठ्या प्रमाणावर यांत्रिकीकरण होणं गरजेचं आहे. नवनवीन आधुनिक यंत्रसामग्री शेतीमध्ये वापरली पाहिजे की जेणेकरून की कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त उत्पादन हे शेती क्षेत्रामध्ये मिळू शकेल आणि त्यातून आप मोठ्या प्रमाणावर उत्पादन मिळेल. त्यानंतर आहे उच्च उत्पादन देणारी बियाणे. मग शेती क्षेत्रामध्ये जर उच्च उत्पादन देणारी बियाणे वापरली तर उत्पादनाचं प्रमाणही तितकं मोठं असतं. त्यानंतर पुढे आहे पत व वाहतूक. आता शेती क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर पैशाची, भांडवलाची आवश्यकता असते आणि त्यामुळे कर्जपुरवठा उपलब्ध करून देणाऱ्या संस्था ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू झाल्या पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना वेळोवेळी कर्जपुरवठा होईल. त्यानंतर आहे वाहतुकीची साधने. जसे शेती क्षेत्रामध्ये इतर घटक महत्त्वाचे आहे तसेच वाहतुकीची साधनं हा घटकसुद्धा महत्त्वाचा आहे की शेती क्षेत्रामध्ये जे उत्पादन मिळतं किंवा जे उत्पादन निघतं तर ते बाजारपेठेपर्यंत घेऊन जाण्यासाठी वाहतुकीची साधनं ही आवश्यक असतात आणि त्यामुळे वाहतुकी साधनं जर प्रगत असेल तर योग्य वेळी शेती क्षेत्रातील माल हा बाजारपेठेपर्यंत पोहोचू शकेल. त्यानंतर आहे विपणन. विपणन म्हणजे विक्री, विक्री व्यवस्था. जर शेती क्षेत्रामध्ये विपणन व्यवस्था जर आधुनिक असेल तर शेतमालाला योग्य तो भाव मिळू शकेल. तर शेती क्षेत्राचा विकास करायचा असेल तर त्यामध्ये या वरील सुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे ग्रामीण उद्योग.
आता शेती क्षेत्राबरोबरच बरेच शेतकरी जोड व्यवसाय म्हणून उद्योग किंवा व्यवसाय करतात. मग ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर ग्रामीण भागातील उद्योग व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे. मग त्यामध्ये की ग्रामीण भागामध्ये जेवढे पण उद्योग आहे, व्यवसाय आहेत, तर त्यांचं आधुनिकीकरण होणं गरजेचं आहे. बरेच उद्योग आपण बघतो किंवा व्यवसाय आपण बघतो, तर आजही ग्रामीण भागांमध्ये पारंपरिक किंवा जुन्या पद्धतीने व्यवसाय किंवा उद्योग हे केले जातात आणि त्यामुळे त्या उद्योगातील वस्तूंना बाजारभाव हा कमी मिळत असतो. तर या उद्योगांमध्ये जर आधुनिकीकरण आलं, नवनवीन सुविधा आल्या, तर उत्पादनाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर निघेल, आधुनिक पद्धतीच्या वस्तू बाजारपेठेमध्ये उपलब्ध होतील आणि त्यामुळे साहजिकच ग्रामीण भागांचा विकास होण्यास मदत होईल. तसेच उद्योगांच्या आधुनिकीकरणाबरोबरच तांत्रिक प्रशिक्षणसुद्धा महत्त्वाचे आहे. तर असे हे तांत्रिक प्रशिक्षण उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे विपणन म्हणजे विक्री व्यवस्था, की उद्योगामध्ये तयार होणारा माल बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा उद्योगातील माल बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठी विपणन किंवा विक्री व्यवस्था ही योग्य असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा घटक आहे सेवा. आता बघा की जसं इतर घटक महत्त्वाचे आहे, तसंच ग्रामीण भागाचा मोठ्या प्रमाणावर विकास करायचा असेल तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सेवा सुविधा उपलब्ध असणं आवश्यक आहे. की ग्रामीण भागांमध्ये लोकांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे, तशा आधुनिक सुविधा आरोग्याच्या उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे बघा की जर आरोग्याच्या सुविधा मोठ्या प्रमाणावर जर उपलब्ध असेल तर त्यामुळे कुटुंबाचे कल्याण होण्यास म मदत होईल. तसेच सरकारने ग्रामीण भागांमध्ये सुद्धा बघा की सरकारी दवाखान्यांच्या मार्फत की ग्रामीण भागातील जे कुटुंब आहे तर त्यांच्या कल्याणासाठी विविध कार्यक्रम राबवलेले आहेत. तसेच पुढचा घटक आहे बँकिंग, की शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागांमध्ये सुद्धा बँक किंवा बँकिंग ही सुविधा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असणं गरजेचं आहे. की शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागातील लोकांना वेळोवेळी भांडवलाची किंवा पैशांची गरज असते आणि त्यामुळे ग्रामीण भागामध्येच अशा बँकांची स्थापना होणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे संप्रेषण. आता संप्रेषण म्हणजे संदेशवहन किंवा संपर्क साधने. तर ग्रामीण भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेती क्षेत्रासाठी किंवा उद्योग क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर संपर्क साधने महत्त्वाची असतात. तर अशी संपर्क साधने ही आधुनिक असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे बघा जर ग्रामीण भागांमध्ये या सर्व सुविधा उपलब्ध झाल्या तर ग्रामीण भागाचा नक्कीच विकास होण्यास मदत होईल.
त्यानंतर पुढचा घटक आहे शिक्षण. तर ग्रामीण भागामध्ये जसं शहरामध्ये सर्व प्रकारचे शिक्षण उपलब्ध असतं, त्याच पद्धतीने ग्रामीण भागांमध्ये सुद्धा तांत्रिक शिक्षण, कौशल्याधिष्ठित शिक्षण व शेतीविषयक शिक्षण उपलब्ध असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे हे सर्व घटक जेव्हा ग्रामीण भागांमध्ये उपलब्ध होतील तेव्हा ग्रामीण भागांचा मोठ्या प्रमाणावर विकास होण्यास मदत होईल. त्यानंतर पुढे आपल्याला बघा जागतिक बँक ही संकल्पना दिलेली आहे, परंतु या वर्षीच्या अभ्यासक्रमामधून जागतिक बँक ही संकल्पना वगळण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या भागावर कोणताही प्रश्न विचारला जाणार नाही. तुम्ही लक्षात ठेवा ते. मी रेड पेननी खून पण करून दिलेली आहे की तो भाग आपल्याला विचारात घ्यायचा नाही. त्यानंतर पुढची संकल्पना आहे भारतातील ग्रामीण विकास. आता बघा की भारतात ग्रामीण विकासासाठी बघा की सरकारी व निमसरकारी स्तरावर विविध योजना राबविण्यात आलेल्या आहेत. अशा ग्रामीण विकासाच्या व्यूहरचनेमुळे देशाच्या आर्थिक वृद्धी व आर्थिक विकास विकासाला मोठ्या प्रमाणावर मदत होईल किंवा आर्थिक विकास होणं शक्य होईल. मग अशा ग्रामीण विकासाचा काय महत्त्व आहे किंवा ग्रामीण भागाचा विकास का झाला पाहिजे, तर त्याचे पुढील मुद्दे दिलेले आहेत. किंवा ग्रामीण भागाचा विकास करायचा असेल तर त्यामध्ये कोणकोणत्या सुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे, तर ते आपल्याला पुढे दिलेलं आहे. तर ग्रामीण विकासाचं महत्त्व पहिलं आहे सार्वजनिक आरोग्य व स्वच्छता. आता यामध्ये बघा की की आरोग्य आणि स्वच्छताविषयक सु सेवा सुविधा तसेच पाणी पुरवठा, माफक आरोग्यविषयक सुविधांमुळे ग्रामीण भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा होण्यास मदत होते. मग ज्या ग्रामीण भागामध्ये या सर्व सुविधा आहेत तर त्या ग्रामीण भागातील लोकांचा जीवनमानाचा दर्जा किंवा स्तर उंचावण्यास मदत होत असते. त्यानंतर पुढचं महत्त्व आहे ग्रामीण साक्षरता प्रमाण. आता साक्षरता हे अत्यंत महत्त्वाचं घटक आहे की कोणत्याही देशाचा आर्थिक विकास करायचा असेल तर त्या देशातील लोक हे साक्षर असणं गरजेचं आहे. तर ग्रामीण भागांमध्ये सुद्धा साक्षरतेचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर असले पाहिजे. तर अशा सा साक्षरता किंवा साक्षरतेचे प्रमाण वाढवायचे असेल तर मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागांमध्ये सेवासुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे. तर सामाजिक व आर्थिक बदल घडविण्यासाठी साक्षरता हे अत्यंत महत्त्वाचे साधन म्हणून ओळखले जाते. तसेच आपण बघतो की नागरी म्हणजे शहरी व ग्रामीण भागात साक्षरतेच्या प्रमाणात फारच मोठी तफावत आढळते. म्हणजे फरक मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो की आपण बघतो की शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षणाच्या सुविधा किंवा आधुनिक शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध असतात, परंतु ग्रामीण भाग मात्र या सुविधांपासून कायम वंचित असलेला आपल्याला बघायला मिळतो आणि त्यामुळे अशा ग्रामीण भागांमध्ये साक्षरतेचे प्रमाण वाढवणे आवश्यक असते. मग ग्रामीण भागांमध्ये साक्षरतेचे प्रमाण वाढवण्यासाठी की जे शैक्षणिक योजना आहेत तर त्यांची अंमलबजावणी करून ही शहर शहरी आणि ग्रामीण भागातील जी तफावत आहे तर त्या तफावतीचं प्रमाण कमी करण्यास मदत केली जाऊ शकते किंवा मदत होऊ शकते. त्यानंतर पुढचं महत्त्व आहे महिला सक्षमीकरण. आता बघा की शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये स्त्री पुरुष भेदभाव किंवा मोठ्या प्रमाणावर लिंगभेदभाव केले जातात, परंतु ग्रामीण भागाचा विकास जर झाला तर त्यामुळे लिंगभेदभाव कमी होऊ शकतो किंवा स्त्री पुरुष भेदभाव कमी होऊ शकतो. तसेच ग्रामीण महिलांच्या विविध गरजांची पूर्तता केली जाऊ शकते. तसेच सामाजिक विकासाच्या कार्यक्रमात महिलांचे योगदान वाढविण्यात येऊ शकते किंवा वाढविणे इत्यादीमुळे ग्रामीण भागातील महिला सक्षमीकरणाला मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन मिळू शकते. म्हणजेच महिलांचे शिक्षणाचे प्रमाण हे सुद्धा वाढणे गरजेचे आहे. मग ग्रामीण भागाचा विकास झाला तर आपोआपच महिलांच्या शिक्षणाचे प्रमाणही वाढण्यास मदत होईल. त्यानंतर पुढचं महत्त्व आहे कायदा आणि सुव्यवस्थेची अंमलबजावणी. आता समाजातील वंचित गट गटांच्या अधिकारांची सुरक्षा ही ग्रामीण विकासामुळे साध्य होऊ शकते. की जे समाजातील काही घटक आहेत तर ते वंचित काही अधिकारांपासून जर वंचित राहिलेले असेल तर त्यांची सुरक्षा या ग्रामीण विकासामुळे होऊ शकते. तसेच ग्रामीण विकासामुळे कायदा आणि सुव्यवस्थेची योग्य प्रकारे अंमलबजावणीसुद्धा करता येते. त्यानंतर पुढचा घटक आहे भूसुधारणा. आता ग्रामीण विकासांतर्गत भूसुधारणा कायद्यांची परिणामकारक अंमलबजावणी करता येते. मग उदाहरणार्थ मग कोणकोणते कायदे तर कमाल भूधारणा, जमिनीची मालकी, खंडाबाबतचे नियमन व भूधारकांची सुरक्षा यामुळे ग्रामीण भागातील विषमता कमी करता येते.
त्यानंतर पुढचं महत्त्व आहे की ग्रामीण भागांचा विकास झाला तर पायाभूत सुविधांचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर विकास हा होऊ शकतो. आपण बघतो की ग्रामीण भागांमध्ये आजही पायाभूत सुविधांचा अभाव आपल्याला दिसून येतो की ग्रामीण भागांमध्ये असलेले रस्ते हे कच्चे असतात, विजेचा अभाव असतो, पिण्यासाठी पाणी नसतं किंवा जलसिंचनाच्या सोयींचा अभाव असतो किंवा अनेक समस्या आपल्याला ग्रामीण भागांमध्ये दिसून येतात. परंतु जर ग्रामीण भागांचा विकास झाला किंवा पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा झाल्या तर नक्कीच ग्रामीण भागांचा विकास होण्यास मदत होईल. त्यानंतर पुढचा घ घटक आहे किंवा पुढचं महत्त्व दिलं पतपुरवठ्याची उपलब्धता. आता ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर शेती हा व्यवसाय केला जातो किंवा शेती ही केली जाते आणि ग्रामीण भागामध्ये एकूण लोकसंख्येच्या मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या ही काम करत असते किंवा राहत असते आणि त्यामुळे या ग्रामीण भागामध्ये शेती करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची किंवा पैशांची आवश्यकता असते आणि त्यामुळे जर ग्रामीण भागांचा विकास झाला आणि त्यामुळे वित्त पुरवठा करणाऱ्या संस्थांमध्ये जर वाढ झाली तर त्यामुळे ग्रामीण भागांमध्ये वित्तपुरवठा सुलभपणे होऊ शकतो. मग कोणकोणत्या संस्था ग्रामीण भागांमध्ये उपलब्ध होऊ शकतात? तर प्राथमिक सहकारी कृषी पतपुरवठा संस्था, सहकारी बँक इत्यादी ग्रामीण भागामध्ये कर्जपुरवठा करत असतात की या संस्थांद्वारे शेतकऱ्यांना सवलतीच्या दरामध्ये पतपुरवठा करणंही शक्य होईल. पतपुरवठा म्हणजे कर्जपुरवठा. त्यानंतर पुढची संकल्पना किंवा पुढचा घटक किंवा पुढचं महत्त्व दिलेलं आहे दारिद्र्य निर्मूलन. दारिद्र्य निर्मूलन म्हणजे दारिद्र्याचं प्रमाण कमी करणे. मग आपण बघतो की शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर दारिद्र्याचं प्रमाण दिसून येतं की लोकांना आपल्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजा सुद्धा पूर्ण करता येत नाही किंवा या गरजांची उणीव म्हणजेच दारिद्र्य होय. मग ग्रामीण भागांमध्ये दारिद्र्याचं प्रमाण जास्त दिसून येतं, म्हणून ग्रामीण विकास किंवा ग्रामीण भागांचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला तर दारिद्र्याचं प्रमाण कमी होण्यास मोठ्या प्रमाणावर मदत होईल. तसेच ग्रामीण भागातील ज्या व्यक्ती आहेत त्यांचं उत्पन्न व त्यांचं जीवनमानाचा दर्जा उंचावण्यासही मदत होईल. म्हणून ग्रामीण शहरी भागांपेक्षा ग्रामीण भागांमध्ये दारिद्र्याचं प्रमाण कमी होणं हे गरजेचं आहे किंवा महत्त्वाचं आहे. तर ग्रामीण भागांचा विकासच झाला तर मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागात राहणाऱ्या लोकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्यास मदत होईल. तर आज आपण प्रकरण पाचवं भारतातील ग्रामीण विकास या प्रकरणातील प्रकरणाची प्रस्तावना तसेच भारतातील ग्रामीण विकास व ग्रामीण विकासाचे महत्त्व आज आपण बघितले. पुढच्या तासाला आपण ग्रामीण भागातील पतपुरवठा किंवा पतपुरवठ्याचे प्रकार अभ्यासणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.